मी तुम्हाला आज सांगणार आहे की पावसामध्ये कशी वाढ होणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये वाढ होणार आहे, कशा प्रमाणात पाऊस पडणार आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नोटिफिकेशन लगेच भेटेल. तर शेतकरी मित्रांनो, बातमी येत आहे की मराठवाड्यामध्ये या काही जिल्ह्यामध्ये पुढच्या 48 तासामध्ये अनेक भागामध्ये मराठवाड्यातील अतिमुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. औरंगाबाद, नांदेड, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद या काही परिसरामध्ये अतिप्रमाणात पावसाला सुरुवात होत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. विदर्भाकडे पाहिले तर या काही जिल्ह्यामध्ये मोठी अतिवृष्टी पाहायला मिळेल. तर जाणून घेऊया ते जिल्हे कोणते. तर शेतकरी मित्रांनो, विदर्भामध्ये अतिवृष्टीचा इशारा जास्त प्रमाणात दिला आहे पंजाबराव डख यांनी आणि अति ते अतिमुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे आणि झाली आहे. अमरावती, अकोला, भंडारा या काही जिल्ह्यामध्ये अतिप्रमाणात पावसामध्ये वाढ होत आहे. बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या काही भागामध्ये जास्तीत जास्त पावसाला सुरुवात होत आहे. आणि नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळच्या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये संपूर्ण विदर्भ बघितलं तर अतिमुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे आणि जास्तीत जास्त पावसामध्ये वाढ होणार आहे. ढगाच्या कडकडीसह आणि विजेच्या कडकडीसह विदर्भामध्ये जास्त प्रमाणात पाऊस होणार आहे. आणि कोकणपट्टीकडे बघितलं तर या काही भागामध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. जास्त पावसाला सुरुवात कोकणपट्टीमध्ये दिली आहे. नाशिक, मुंबई, पालघर, सोलापूर, सांगली, सातारा या काही जिल्ह्यामध्ये कोकणपट्टीकडे बघितलं तर या काही जिल्ह्यामध्ये जास्त पावसाचा इशारा हवामान अभ्यासक पंजाबराव यांनी दिला आहे आणि हवामान खाते यांनी दिला आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, गोफाकच्या परिसरामध्ये, रत्नागिरी, सांगली, सातारा, राजापूर, सावंतवाडी, कोल्हापूर, सांगली, निपाणी, कराड, विटा, सातारा, कोल्हापूर, वजूड या काही भागामध्ये पंजाबराव डख यांनी अनेक प्रमाणात पावसाचा इशारा देण्यात आला आहे. आणि तुम्ही जाणून घेऊया कोणकोणते जिल्हे: पुणे, गेवराई, गोरेगाव, खोपोली, खेड, मुंबई, कल्याण, डोंबिवली, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक, सिलस्वाड, वलसाडच्या परिसरामध्ये अनेक ठिकाणी जास्तीत जास्त पावसाला सुरुवात होत आहे आणि पावसामध्ये खूप वाढ होणार आहे. आणि पश्चिम महाराष्ट्राकडे बघितलं तर या काही जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक पावसाला सुरुवात होत आहे आणि झाली आहे. आणि पुढच्या 48 तासामध्ये सांगलीमध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, मराठवाड्यातील पश्चिम महाराष्ट्रामध्ये, सॉरी, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जास्त पावसाला सुरुवात झाली आहे. आणि मालेगाव, मनमाड आणि इकडे खानदेश, जळगाव कधी बघितलं खानदेशकडं या काही भागामध्ये अतिप्रमाणात पावसाला सुरुवात होणार आहे. धुळे, साक्री, जळगाव, नंदुरबार, आशवा या काही भागामध्ये अति ते अतिमुसळधार पावसाला सुरुवात होत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. या काही जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये पावसामध्ये वाढ होणार आहे. औरंगाबाद, नांदेड, लातूर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद या काही जिल्ह्यामध्ये पावसामध्ये खूप वाढ होत आहे. आणि धुळे, साक्री, अहवा, नवापूर, जळगाव, सिल्लोड, चिखली, मनमाडच्या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, बुरहानपूर, धुळे, मालेगाव, मनमाड, औरंगाबाद, जालना, वैजापूर या काही भागामध्ये अति ते अतिमुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे आणि झाली आहे. खोपोली, पुणे आज मध्यरात्री पावसामध्ये वाढ होणार आहे. दौंड, जेजुरी, बारामती आज मध्यरात्री पावसामध्ये वाढ होत आहे. चिपळूण, सातारा, वजूड, पंढरपूर या काही भागामध्ये आज पावसामध्ये वाढ होत आहे. रत्नागिरी, सांगली, सातारा पावसामध्ये खूप वाढ होत आहे. कोल्हापूर, सांगली, राजापूर, सांगली, गोफाक परिसरामध्ये पावसामध्ये खूप वाढ होत आहे. सोलापूर, जेजुरी, बारामती, दौंड, अहमदनगर. तर शेतकरी मित्रांनो, या काही भागामध्ये अति ते अति प्रमाणात पावसामध्ये वाढ होत आहे. इगतपुरी, नाशिक, पालघरच्या परिसरामध्ये या काही भागामध्ये अतिप्रमाणात पावसाला सुरुवात होत आहे आणि या काही जिल्ह्यामध्ये आज सकाळी भूकंपाचा इशारा भासला आहे आणि आपल्याला याच काही मराठवाड्यामध्ये आणि एक जिल्ह्यामध्ये विदर्भाच्या भूकंप भासला आहे. तर जाणून घ्या कोणकोणते जिल्हे, त्यामध्ये आज सकाळी 6 वाजून 14 मिनिटावर भूकंप भासला आहे. लातूर, सॉरी, जालना, बीड, परभणी या काही भागामध्ये नांदेडपर्यंत काही अर्धा भागपर्यंत जास्त भूकंप भासला आहे आणि 4.3 या काही भागामध्ये भूकंप भासला. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. आणि पंजाबराव यांनी दिला आहे अंदाज, भूकंपामुळे पावसामध्ये वाढ होणार आहे. आजचा हवामान अंदाज पंजाबराव डख यांनी दिला आहे. भूकंपामुळे परभणीमध्ये भूकंप भासला, बीडमध्ये, जालनामध्ये आणि 3-4 हिंगोलीमध्ये सर्वात जास्त भूकंप भासला आहे मराठवाड्यामध्ये आणि पंजाबराव डख यांनी अंदाज दिला आहे जास्तीत जास्त पावसाचा भूकंपामुळे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, पंजाबराव डख यांनी दिलेल्या अंदाजानुसार वैजापूर, औरंगाबाद, अहमदनगर, पैठण, नाशिकच्या परिसरामध्ये अति ते अति पावसाला सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. Bye bye.